सर्व पक्षांचे कार्यालय फोडण्यापासून, जाळण्यापासून हा प्रकार चालू झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे सर्व प्रकार होत असताना तिथं पोलीस होते, तिथं पोलीस बंदोबस्त होते. या प्रकारचे सर्व सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आत्ता सुद्धा आहेत, ते मी आपल्याला अध्यक्ष महोदय मी देतो. माझ्या घरापर्यंत यूज तर अध्यक्ष महोदय असं लक्षात आलं हा पूर्ण प्रकार बघितल्यानंतर की well training and well planned हा प्रकार सगळा घडून आणला होता. कोण का जेव्हा घरी हे काही समाजकंटक काही ह्यांनी हा प्रकार जेव्हा चालू केला अध्यक्ष महोदय, त्यांनी प्लॅनिंगनी घराच्या लाईटीचे कनेक्शन तोडले, पाण्याचे कनेक्शनचे पाईपचे त्यांनी कनेक्शन तोडले आणि माझ्याकडे त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे अध्यक्ष महोदय. हा प्रकार चालू असताना तिथं पोलीसची एक गाडी माझ्या गेटच्या बाहेर उभी आहे आणि हे लोक आल्यानंतर ती पोलीसची गाडी ही बाजूला सरकली. आणि सर्वात महत्वाचं की माझ्या घराचं गेट म्हणजे रस्ता ओलांडल्यानंतर पोलीस मुख्यालय साहेब अध्यक्ष महोदय, म्हणजे तिथं रिझर्व्ह फोर्स तिथं असते, सगळी पोलीस यंत्रणा दंगल पथक तिथं उपस्थित असतं. आणि हे प्रकार झाल्यानंतर पोलिसाची गाडी तिथून निघून जाते साहेब. आणि एफ I R ची कॉपी माझ्याकडे आहे साहेब. त्या एफ I आरच्या कॉपीमध्ये तिथं पोलिसांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीमध्ये असं सांगितलं की तिथं बुलेटच्या गोळ्या चालवल्या किंवा धुराच्या कांड्या तिथं आपल्याला चालवल्या, पण त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये असला कोणताही प्रकार तिथं झालेला नाही. हे क्लिअरपणे म्हणजे शहरामध्ये जेवढे फुटेज हा प्रकार जिथं तिथे झाला हे तिकडं सगळीकडे झाले साहेब. आणि पूर्ण एक तास माझं घर जळत होतं, माझे कुटुंब आतमध्ये होतं, माझा लहान मुलगा वारंवार मला फोन करत होता की बाप्पा तुम्ही लवकर या, लवकर या, आपल्या घर जळतंय, आपल्या घरात बॉम्ब टाकतात.